लाडक्या बहिणींना खुशखबर, eKYC बाबत सर्वात मोठा निर्णय पाहणार आहोत. यामध्ये कशा प्रकारे निर्णय असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत राज्य शासनाने पूर्णपणे पारदर्शकता आणण्यासाठी eKYC प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेअंतर्गत महिला लाभार्थ्याचे आधारकार्ड, पतीचे किंवा वडिलांचे आधारकार्ड, तसेच कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक आहे का याची माहिती गोळा केली जात आहे. ही सर्व माहिती केवायसी प्रक्रियेतून घेतली जात आहे. सुरुवातीला ही प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे निर्देश होते, परंतु राज्यामध्ये गेल्या काही महिन्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती तसेच योजनेच्या पोर्टलवर आलेल्या OTP error आणि तांत्रिक अडचणीमुळे केवायसी करता आली नाही. याच कारणांमुळे अतिवृष्टी भागातील महिलांसाठी ही मुदत 15 दिवसांनी वाढवून साधारणपणे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा त्यापुढेही वाढवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या eKYC प्रक्रियेबद्दल लाभार्थ्यांमध्ये असलेले संभ्रम दूर करणे आवश्यक आहे. eKYC मुळे योजनेमध्ये केवळ पारदर्शकता आणली जात आहे. याचा अर्थ केवायसी केली तरच पैसे मिळतील किंवा केवायसी नाही केली तर अपात्र होणार असा नाही. योजनेच्या निकषांमध्ये न बसणाऱ्या महिला eKYC केल्यानंतरही अपात्र राहतील. सरकारने यापूर्वी अनेक महिलांच्या अर्जाची पडताळणी केली होती. त्यापैकी बहुतांश अर्ज पात्र आढळले आहेत. उर्वरित अर्जांची तपासणी सुरू असून त्यात अपात्र आढळल्यास त्यांना बाहेर काढले जाईल. ज्या पात्र महिलांची पडताळणी पूर्ण झाली आहे आणि ज्यांचे हप्ते बंद झाले होते त्यांना आता त्यांचे थकीत असलेले हप्ते सुद्धा या योजनेअंतर्गत देण्यात आलेले आहेत. या मुदतीसोबत काही विशिष्ट महिला लाभार्थी अजूनही प्रतीक्षेत आहेत. ज्या महिला विधवा आहेत, घटस्फोटित आहेत किंवा ज्यांचे पती वडिलांचे आधारकार्ड, OTP number मिळत नाही, अशा महिलांना eKYC करताना मोठ्या अडचणी येत आहेत. शासनाने या समस्येची दखल घेतली असून या विशिष्ट प्रकरणासाठी OTP bypass करण्यासाठी आणि इतर काही बदल करण्यासाठी लवकरच तोडगा काढला जाईल अशी माहिती आहे. तोपर्यंत अशा महिलांना eKYC करण्यासाठी थांबणे योग्य राहील. या संदर्भात अधिक माहिती किंवा तक्रारीसाठी महिला आपल्या अंगणवाडी सेविका किंवा तालुका स्तरावरील महिला व बाल कल्याण विकास कार्यालयाशी संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात eKYC बाबत महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती पाहिली असेल तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये.